नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 25 सप्टेंबर. आज आपण 25, 26 आणि 27 सप्टेंबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 25 सप्टेंबर. आज आपण 25, 26 आणि 27 सप्टेंबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे उडीसा आणि विशाखापट्टणमच्या आसपास चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. आता ही जी चक्राकार हवेची स्थिती आहे याचं आता लवकरच 12 ते 24 तासात कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल आणि मागे सांगितल्याप्रमाणे या कमी दाबाच्या क्षेत्राची दिशा ही अशीच इकडे महाराष्ट्राकडे येणार आहे. त्याच्यामुळे विदर्भ असेल, विदर्भात तर कालपासूनच बऱ्यापैकी पाऊस सुरू झालेला आहे पूर्व विदर्भात. याच्यानंतर हा पाऊस मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच कोकण विभाग व उत्तर महाराष्ट्र या सर्व भागातून या कमी दाबाच्या क्षेत्राचा इफेक्ट होणार आहे. सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे सध्या चंद्रपूर, त्यानंतर इकडे यवतमाळ, वर्धा, नागपूरचे दक्षिण भाग तसेच मध्य भाग या सर्व भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसे गडचिरोली असेल, याच्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूरचे उत्तर भाग, त्यानंतर अमरावती, यानंतर इकडे अकोला, वाशिम, हिंगोली या भागातून सुद्धा हलके मध्यम थेंब देणारे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात इकडे उत्तर महाराष्ट्र असेल, मुंबई विभाग, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र तसेच दक्षिण महाराष्ट्रातील सांगली, सातारा तसेच कोल्हापूर, सोलापूर या भागातून सूर्यप्रकाशित वातावरण आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 25 सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्यानंतर 25, 26 आणि 27 सप्टेंबर या 3 दिवसाचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया. आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे सिरोंचा, आहेरी, भामरागड, इटापल्ली, मुलचेरा, चारमोसी, पोंभुर्णा, त्यानंतर गडचिरोली, धनोरा, यानंतर अरमोरी तसेच इकडे कुरखेड हे जे सर्व तालुके आहेत या तालुक्यातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर इकडे गोंदपिपरी, राजुरा, बालापूर, भद्रावती, त्यानंतर वरोरा, चंद्रपूर, चिमूर, त्यानंतर ब्रह्मपुरी, नागभीर, यानंतर सिंदेवही, सावली तसेच मूळ हे जे तालुके आहेत या भागातून आज मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यवतमाळ जिल्ह्यात जारी जमानी, वणी तसेच इकडे कालापूर, मारेगाव, त्यानंतर रालेगाव, हिंगणघाट, त्यानंतर इकडे भिवापूर, उमरेड, त्यानंतर हिंगणा, कुही, लखंदूर, लाखनी, त्यानंतर भंडारा, तुमसर, मोहोडी, गोंदिया जिल्ह्यात इकडे तिरोरा, आमेगाव, सालेगाव, अर्जुनी, देवरी, मोरगाव, तसेच रामटेक, सावनेर, नारखेड, काटोळ, तसेच पेरसुनी, कलामेश्वर, सेलू, तसेच वर्धा, करंजा, धामणगाव, यानंतर करंजा आष्टी हे जे तालुके आहेत या भागातून काही भागात मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून बऱ्यापैकी पावसाची शक्यता विदर्भातील जिल्हे तालुक्यातून आजसाठी राहील. यानंतर आजचा 25 सप्टेंबरचा जिल्हावाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्ध्याचे दक्षिण भाग, नागपूर दक्षिण भाग या पट्ट्यातून आज मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूरचे राहिलेले भाग, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील, सार्वत्रिक नसेल. बुलढाणा, जालना, परभणी, लातूर तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. विशेष पावसाचा शक्यता नाही, सार्वत्रिक पाऊस नसेल, हलका मध्यम कुठेतरी राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे जळगाव, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर हा जो सर्व पट्टा आहे विशेष पावसाची शक्यता आजसाठी नाही. या भागात उद्या रात्रीपासून पावसाची शक्यता वाढणार आहे. उद्या आपण त्याबद्दल अपडेट नक्कीच देऊ. इकडे पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा विशेष पावसाची शक्यता आजसाठी नाहीये. त्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या सुद्धा गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना तसेच इकडे वाशिम हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस राहील. तसेच वरती इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा हा जो सर्व पट्टा आहे उत्तर विदर्भातील या भागातून सुद्धा मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज उद्यासाठी 26 सप्टेंबरसाठी आहे. थोडाफार पाऊस उद्या सोलापूर, इकडे सातारचा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, अहिल्यानगरचे मध्यवर्ती पूर्व भाग, यानंतर छत्रपती संभाजीनगर, जळगावचे पूर्व भाग या भागातून येईल उद्या सकाळपर्यंत. आणि त्याच्यानंतर दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी इकडे नाशिकचे मध्यवर्ती भाग, पुणे, सातारा, सांगली मध्यवर्ती भाग, रात्री या भागात पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. पाऊस थोडाफार उद्यापासून रात्रीपासून जे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे याचा इफेक्ट थोडाफार जाणवायला या भागात उद्या रात्रीपासून सुरुवात होईल नाशिक, पुणे, सातारा, सांगलीच्या भागातून. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग उद्या विशेष पावसाची शक्यता 26 सप्टेंबरला नाहीये. मात्र रात्री कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो मध्यरात्री, उद्याच्या मध्यरात्री.
त्यानंतर 27 सप्टेंबरला वातावरण राज्यातील पूर्णपणे बदलणार आहे. इकडे हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. एका दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा सुद्धा अंदाज 27 सप्टेंबरला आहे. तसेच इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, पालघर, ठाणे तसेच नाशिक, जळगाव, अकोला, वाशिम या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता 27 सप्टेंबरला आहे. विदर्भात सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व पट्ट्यातून. नंदुरबार, धुळे हलक्या मध्यम पावसाची शक्यता 27 सप्टेंबरला राहील. तर हा होता आपला 25, 26 आणि 27 सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आज 25 सप्टेंबरला कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिले आहेत ते पाहूया. तर आज इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या तीन जिल्ह्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती तसेच अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड या सर्व पट्ट्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच बुलढाणा, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या सर्व पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. बीड, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. आपले अंदाज थोडेसे वेगळे आहेत. इकडे विदर्भ असेल, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून पावसाची तीव्रता आज राहील. तसेच अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित राज्यात पावसाची शक्यता, विशेष पावसाचा अंदाज आपल्या अंदाजानुसार आजसाठी नाहीये. तर हा होता 25, 26 आणि 27 सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.